नमस्कार. Rangmudra Theatre Foundationमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज गुरुपौर्णिमा. तुम्हा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझ्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर असलेल्या माझ्या प्रत्येक गुरुजनाच्या प्रती माझी कृतज्ञता. मध्यंतरी मंदार जोगांची एक कथा माझ्या वाचनात आली, जी गुरुपौर्णिमेशी संबंधित आहे आणि म्हणून त्या निमित्ताने मी आज त्या कथेचं वाचन तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. कथेचं नाव आहे शाळा. गेले 4 दिवस बेशुद्ध असलेल्या शिंत्रेबाईंनी आज डोळे उघडले. वृद्धाश्रमातून म्युनिसिपल हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यावर शुद्ध गेलेल्या त्यांना स्वतःला एका अद्ययावत इस्पितळात बघून खूप आश्चर्य वाटलं. समोर उभा असलेला डॉक्टर म्हणाला, बाई, मी अमोल भुसकुटे, तुमचा विद्यार्थी. ओळखलं? बाईंना ओळख पटली. अमोलनं त्यांचा चष्मा त्यांच्या डोळ्यावर लावला. बाईंनी डोळे बारीक करून त्याला बघितलं. भुसकुटे म्हणजे 89ची बॅच ना रे? हो बाई, अगदी बरोबर. पण मी इथे कशी रे? मला तर आश्रमवाल्यांनी सरकारी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं. बाई, आपला पाटील आठवतो आमच्या वर्गातला? <laughs> गणिताला घाबरणारा पाटील, बरोबर ना? हो बाई, तुम्ही त्याची स्पेशल तयारी करून घेतली होती 10वीच्या परीक्षेआधी, आणि म्हणून तो पास झाला. आता तो पोलिसात आहे. तो त्या दिवशी एका केससाठी सरकारी हॉस्पिटलमध्ये आला होता. त्यानं तुम्हाला ओळखलं आणि लगेच मला फोन केला. मी म्हटलं, अरे ताबडतोब घेऊन ये इकडे. बाई, मी HOD आहे इथं, मीच उपचार करतोय तुमच्यावर. उद्या ICUमधून शिफ्ट करीन तुम्हाला आणि 2 दिवसात डिस्चार्ज. अरे घर विकलं रे मी. मिलिंदला अमेरिकेला शिकायला पाठवताना पैसे हवे होते ना, म्हणून भाड्यावर राहत होते. मिलिंदनं तिथंच लग्न केलं आणि तिथंच राहतो तो. मी रिटायर झाल्यावर एकदा आला होता आणि मला आश्रमात ठेवलं तब्येतीची काळजी म्हणून. तिथले पैसे जेमतेम भरते मी, पण आता इथलं बिल कसं रे देऊ? मिलिंद तर माझे फोनही घेत नाही, विसरलाच आहे म्हणा मला.
बाई, बिलाची अजिबात काळजी करू नका आणि तुम्ही इथून माझ्या घरीच यायचं आहे. आश्रम विसरा आता. बाई, तुम्ही इतकं छान शिकवलं म्हणून आम्ही आमच्या आयुष्यात आज उभे आहोत. तुम्हाला इथं ॲडमिट केल्यावर मी आणि पाटीलनं आमच्या शाळेच्या ग्रुपमध्ये ते सांगितलं. आम्ही सगळे भेटलो. आम्ही ठरवलं आहे की आता तुम्ही आमच्या घरी राहायचं. कोण तुम्हाला नेणार ह्यावर वादसुद्धा झाले. सगळेच न्यायला उत्सुक आहेत. शेवटी असं ठरलं आहे की तुम्ही प्रत्येकाच्या घरी 3-3 महिने राहायचं. आम्ही 25 जण आहोत अजून कॉन्टॅक्टमध्ये, म्हणजे तुमची 6 वर्षाची सोय झाली म्हणायला हरकत नाही. 25 त्रिक 75, 75 महिने म्हणजे फक्त 6 वर्षे नाही रे भुसकुटे. वरचे 3 महिने विसरलास का? <laughs> बाई, माझं गणित अजूनही तसं कच्चंच आहे हो. अरे हो, पण शास्त्रात तुला पैकीच्या पैकी मार्क होते, बरोबर ना? हो, पण कशाला रे बाळा तुम्हाला त्रास? तुमचे संसार असतील. मी जाईन माझ्या आश्रमात परत. राहिलेत तरी किती दिवस माझे? ते मला नका सांगू हा बाई. ICU बाहेर जे 25 जण उभे आहेत ना त्यांना सांगा. असं म्हणून अमोलनं ICUचं दार उघडलं. 25 शाळकरी मित्रमैत्रिणी आवाज न करता सावकाश आत येऊन बाईंच्या सभोवार उभे राहिले. त्यांच्या चेहऱ्यावर दिसत असलेलं प्रेम, आदर आणि आस्था बाईंना सगळं काही सांगून गेलं. बाईंच्या डोळ्यात अश्रू तरळले. पोरांनीही हळूच डोळे पुसले. आज गुरुपौर्णिमा होती. बाईंना आज मुलांनी गुरुदक्षिणा दिली होती. ICUमध्ये शांतता आणि मशीन्सची टिकटिक सुरू होती. पण बाई आणि मुलांच्या मनात परत एकदा मुलांच्या चिवचिवाटानं गजबजलेली शाळा भरली होती. धन्यवाद.